नमस्कार. कल्याण डोंबिवली महानगरपालिका, पर्यावरण दक्षता मंडळ, इनरव्हील क्लब आणि अनेक पर्यावरणावर काम करणाऱ्या सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने नंदनवन सुंदर बाग स्पर्धा ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. या स्पर्धेमध्ये आपल्या घरी असलेल्या कुंड्या, शोभिवंत झाडांच्या कुंड्या, फुलझाडांच्या कुंड्या, आपण टेरेसमध्ये केलेलं गार्डन, बाल्कनीमध्ये केलेलं गार्डन किंवा आपल्या बंगल्यामध्ये, बंगल्याच्या परिसरात, सोसायटीमध्ये केलेलं गार्डन हे अतिशय सुंदर प्रकारे जेव्हा आपण मेंटेन करतो तेव्हा आपली कोणीतरी दखल घेतली पाहिजे. ती महानगरपालिका आपली दखल घेणार आहे आणि या स्पर्धेच्या माध्यमातून आपल्याला या आपण जे बगीचा केलेला आहे हा सर्वांच्या समोर आपल्याला आणायचा आहे. या व्हिडिओच्या शेवटी आम्ही क्यू आर कोड दिलेला आहे, तो क्यू आर कोड स्कॅन करा आणि Google फॉर्मच्या माध्यमातून आपल्याला आपली नोंदणी करता येईल. नोंदणीची अंतिम तारीख ही पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आहे. पुन्हा एकदा लक्षात घ्या, पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आणि त्यानंतर आमचे परीक्षक ज्यांचे ज्यांचे फॉर्म्स आमच्याकडे प्राप्त होतील त्यांच्या घरी येऊन ज्या आपण जो बगीचा केलेला आहे किंवा आपण ज्या शोभिवंत झाडांच्या कुंड्या ठेवलेल्या आहेत त्यांची पाहणी करील, पाहणी करतील, त्याचं परीक्षण करतील आणि त्याच्यानंतर त्याच्यातनं निवडक जे आहेत त्यांचा निकाल लवकरच जाहीर करण्यात येईल आणि त्या माध्यमातून महानगरपालिकेच्या वतीनं आपल्यास प्रशस्तीपत्रक आणि बक्षीस सुद्धा प्राप्त होणार आहे. धन्यवाद.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका.